नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदक पृथ्वीराज प्रवीण भोसले, इयत्ता आठवी क, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलात क्रीडा दिनानिमित्त खेळाडूंचा सत्कार, मेजर ध्यानचंद यांना अभिवादन. सोलापूर श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला संचालित Shri Digambar Jain गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची 120वी जयंती तथा क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक राजकुमार काळे हे होते, तर कस्तुराबाई कॉलेज ऑफ एज्युकेशनचे अधिव्याख्याता प्राध्यापक डॉक्टर दत्ता वाघमारे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर संजय पंडित यांनी प्रतिज्ञेचे वाचन केले. यावेळी विभागीय व राज्यस्तरावर क्रीडा क्षेत्रात प्रतिनिधित्व केलेल्या अर्णव महाले, अर्पिता माने, आदित्य राऊत, रणवीर पवार, प्राजक्ता भीमपुरे, आनंद माळी, कार्तिक वल्पा, कुशाल गायकवाड, सार्थक कुंदूर या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ड्रीम फाउंडेशनकडून प्रशालेतील क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी मेजर ध्यानचंद यांनी सैन्य दलात असूनही हॉकीसाठी दिलेले योगदान सांगत त्यापासून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेऊन मैदानात अव्वल कामगिरी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद खोबरे, सुभाष उपासे यांनी परिश्रम घेतले. शिक्षिका पूजा काटकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर संजय पंडित यांनी उपस्थितांचे आभार मानले. अशाच गुरुकुल बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.